किल्ले धारूर तालुक्यातील गोपाळपूर ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या भायजळी येथील हंगे वस्ती येथे दुर्मिळ असलेल्या अजगर जातीचा साप आढळून आल्याने परिसरातील नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याविषयी अधिक माहिती अशी की किल्ले धारूर तालुक्यात गेल्या अनेक दिवसापासून बिबट्याची दहशत कायम असताना आता तालुक्यातील मौजे गोपाळपूर ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या भायजळी येथील हंगे वस्ती येथे अजगर आढळून आल्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून वनविभागाने सदर प्रकरणी दखल घेऊन वेळेवर उपाययोजना करावी अशी मागणी हंगेवस्ती भायजळी येथील नागरिकातून होत आहे. प्रहार क्रांती न्यूजसाठी हरिभाऊ मोरे, किल्ले धारूर, बीड.
10, 10, 10:30, 11च्या सुमारास आम्ही शेताकडे हंगेवस्तीला जाता वेळेस अजगर आढळून आले. वनरक्षक विभागाने लवकरात लवकर तात्काळ काहीतरी त्याच्यावर कारवाई केली पाहिजे.